महोदय, आपणाला माहीतच आहे की ग्रामीण क्षेत्रातील कारागिरांना व्यावसायिक स्वातंत्र्य कायम राखून आपल्या व्यवसायाची उन्नती करता यावी यादृष्टीने त्यांची ग्रामीण सहकारी संस्था स्थापन करण्यात आली आहे. या संस्थेमार्फत उपरोक्त कारागिरांना पुढील प्रकारांनी आर्थिक मदत देण्याची योजना आहे. कारागिराजवळ संस्थेचे शेअर खरेदी करण्यासाठी पुरेसे पैसे नसतात, म्हणून त्याला महाराष्ट्र राज्य खादी व ग्रामोद्योग मंडळामार्फत भाग भांडवल कर्ज देणे. कारागिराजवळ जी अवजारे आहेत ती एकतर जुनी झालेली आहेत किंवा धंद्याच्या आवश्यकतेच्या दृष्टीने पुरेशी नाहीत, तेव्हा जुनी झालेली हत्यारे काढून टाकून त्यांच्या ऐवजी नवीन हत्यारे घेण्यासाठी किंवा जवळ नसलेली आवश्यक हत्यारे विकत घेण्यासाठी आर्थिक मदत देणे. ही मदत पन्नास टक्के कर्ज व पन्नास टक्के अनुदान या स्वरूपात दिली जाते. कारागिराला वरीलप्रमाणे आर्थिक सहाय्य देण्याची व्यवस्था केल्यानंतर त्याची सर्वात मोठी गरज उरते ती खेळत्या भांडवलाची. हे भांडवल जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडून आपल्या संस्थेमार्फत कर्जरूपाने आपणाला देण्याची व्यवस्था आम्ही केली आहे. हे कर्ज बँक आपल्या नावाने एक स्वतंत्र खाते उघडून त्यात जमा करील. त्यातून केवळ धंद्यासाठी आवश्यक वाटेल तेव्हा आपणास पैसे काढता येतील. या कर्जाचा कसा उपयोग करावा व त्याचा कसा वापर केला म्हणजे ते व्यवसायाच्या वाढीसाठी सहाय्यक ठरू शकेल. हे जर आपणाला नीट कळले नाही आणि त्याप्रमाणे आपण कर्जाचा वापर केला नाही तर सर्व कर्ज एकदमच परत करण्याची आपणावर सक्ती केली जाईल व त्यामुळे आपल्या व्यवसायाचे अतोनात नुकसान होईल. या दृष्टीने कर्जाचा वापर कोणत्या पद्धतीने करावयाचा याबद्दल आवश्यक ते मार्गदर्शन आपणास या पत्राद्वारे करण्यात येत आहे. धंद्यासाठी लागणारा कच्चा माल विकत आणण्यासाठी हे खेळते भांडवल आपणास कर्जरूपाने पुरवण्यात येत आहे. तेव्हा त्यातून वेळोवेळी कच्चा माल आणण्यासाठी.